हाय फ्रेंड्स, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण नवीन असा एक व्हिडिओ बनवणार आहोत, तो म्हणजे आम्ही मुंबईवरून बँगलोरला पोस्टिंग चाललेलो आहोत. तर रस्त्याने जाताना आपण काय काय एन्जॉय करणार आहोत, तर ते तुमच्याशी शेअर करणार आहोत. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. कुठे चाललो पिल्लू आपण? बँगलोरला चाललो. आणि तू काय काय खाणार आहे पिल्लू? जेवण खाणार. अजून पापड. आज वर बघ ना पिलू, वर बघ ना. हाय कर, हाय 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 बोल, हाय बोल. हा. काय करते? कुठे चालली बेटा तू? बँगलोरला चालली. आता मुलांच्या बी शाळा सुरू झालेल्या आहेत, तर बँगलोरला त्यांचे ऍडमिशन बी केलेले आहेत. तर आता आम्ही बँगलोरला चाललेलो आहोत.
माना कि तेरी मौजूदगी से ये जिंदगानी महरूम है।
सकाळचे आता 7 वाजलेले आहेत, तर 7 वाजल्यापासून आपण मुंबईवरून बँगलोरला जाण्यासाठी प्रवासाला सुरुवात केलेली आहे. कोणी?
कोणी मारलं रे?
ए वैष्णवी, ओमला मारू नको ना ग. ओम का मारतो? दीदीला तू का मारतोस? मग तू मारलं म्हणून दीदी मारते ना. हं? याला कोणता भुयार बोलतात?
भाताण टनेल. सकाळ सकाळ ट्रॉफिक नसतं.
हा?
सकाळ सकाळ ट्रॉफिक नसतं रोडला, माहिती आहे?
कोण मारतय ओमला? ओमला कोण मारतय? ताई मारते. ताई मारू नको ना ग ओमला. हा? ओम शांत बसलाय ना. हा? ओम शांत बसलाय ना तू? दीदी करते का येड्यावानी तुला? ओम, दीदी येड्यावानी करते? नाही करत. कोण त्रास देतो तुला? दुसरे त्रास देते तर दीदी ताई नाही त्रास देत. तू फिरायला चालला? कुठं चालला फिरायला? बँगलोरला चालला.
आता आपण पेट्रोल पंपावर आलेलो आहोत, तर पेट्रोल भरून आता निघालेलो आहोत. ओम, ए ओम, कुठे चालली पिलू? बँगलोर. तुला छान वाटतं? छान वाटतं पिलू?
काय चालू आहे बरोबर, थांब.
हे ओम, असं काय बोलतो? हे
ते नको रेकॉर्ड करू. लय नको काढू, पुढं लई आहे तुला सातारा.
ते असं रिअल मध्ये छान दिसतं आणि असं मोबाईल मध्ये एकदम नुसतं असं पांढरं पांढरं दिसतं.
झूम करून काढावं लागत असतं.
आता हे लोणावळा आहे का?
तो गेला, क्रॉस झाला.
I'm not an expert in fitness, I'm a student of fitness, and this is how I do it. So if you guys think this is effective,
एकदम बर्फ वाटतो ना? हॉटेलमध्ये आलेलो आहोत. काय ना पिलू, काय खायचं तुला? हॉटेलमध्ये आलो तर आपण काय काय खायचं पिलू? डोसा, अजून मेंदवडा. ते काय रे? चपाती पण खायची. बाबा एक मेंदवडा, मेंदवडा. हो, तुला मेंदवडा खायचा ना? मेंदवडा खाऊन बघ बरं, खाऊन दाखव बरं, कसं लागतं, खाऊन दाखव ना पिलू. गलम आहे, गलम आहे. कसं आहे? छान आहे हं? कसं आहे वैष्णवी? छान आहे. छान लागत आहे ना? इकडं बघ, दीदी काय बोलते बघ. छान आहे ना? होय.
डोसा पाहिजे तुला?
पाणी प्यायचं ओम तुला? त्याला पाणी द्या ओमला. ओम, वैष्णवी, डोसा चांगला आहे. कस काय मिसळ पाव? हं? आता आम्ही नाश्ता करत आहोत.
मुलांना खूप भुका लागलेल्या आहेत, त्यामुळे ते स्पीडने खायला लागलेले आहेत. ओम, खाणार आहे.
हा, मिरची टाकत असते.
वैष्णवीला त्याचं आवडले. ओम, खा ना पिलू, हे डोस्याचं तुकडं खा बरं. हं? खा ना.
डोसा.
मुलांनाही खूप भुका लागल्या होत्या, तर नाश्ता करण्यासाठी 9 वाजता थांबलो होतो. ओम, ओम, काय काय खाल्लं पिलू?
मेंदूवडा.
मेंदूवडा. अजून काय खाल्लं? डोसा. अजून?
मिसळ.
मिसळ पाव, पकोडे. ओमने आता नाश्ता केला हो ना? आता गाडी झोपून घ्यायचं बेटा आता, ठीक आहे. काय दिसत नाही तुला? ह्या ग्लास मधून दिसत नाही का बेटा? हं? असं बघायचं मग. इकडे काय काय रे, काय काय बघ ना समोर, काय बघ ना, किती गाड्या येतात, झाड येत आहे ना, गाडी आहे इकडून.
असं.
अजून काय काय ले? बस.
ठीक आहे हा.
हं? हो, काय ले, काय ले, काय आहे? तिकडून काय बघतो तू? हं? गाडी बघतो तू. आता काय खाल्लं पिलू, मला सांग बरं.
50 किती पैसे दिले रे?
काय खाल्लं? हा?
50 किती पैसे दिले?
नाही का? बाबा मला गाडी दमानी चाला.
गाडी कंपनी.
आमच्याकडे लक्ष नका देऊ, गाडी चांगली चाला.
तरी मी कंट्रोल केली रे.
नाही पिलू?
अरे, घाटातूनच येत असती.
हा.
यायला एक वेगळा आहे ना या त्या घाटातून येत असती.
मला वाटत होतं इकडे एक डोंगर असेल म्हणून इकडे भागात.
नाही ना, डोंगर आहे.
कुठायला गेलाय हो? काय करता? बेंगलोरला चाललो आणि तू तिने सोबत कुठं होय? खेळत खेल मग खेळ.
नमस्कार मंडळी, मी सुबोध भावे. फक्त निशिगंधा या बाबूजी म्हणजे संगीतकार निर्माते म्हणाले की तू जाशील तेव्हा मी तुझ्याबरोबर दिवस ठरला, वेळ ठरली.
आता कोल्हापूर गेलेला आहे, तर आता कर्नाटक हा एरिया सुरू झालेला आहे.
एका पॉइंटला निशिगंधा आणि बाबूजी आणि त्यांना गाडीतून उतरायला सांगितलं. का सांगितलं? असं काय सांगितलं? अचानक बाबूजींनी निशिगंधा यांना का थांबवलं? सांगतो, सांगतो, सगळं सांगतो, पण त्यासाठी तुम्हाला
तिथं तर सारे सगळे त्यांच्या भाषेतच लावले कर्नाटकच्या बोर्ड.
भेटणार तुम्हाला.
हा.
आता इकडे काही नाही बोलणार ना सगळे?
काय आलं रे?
म्हणजे ते कार्डला.
काय बोलत नाही तर?
म्हणजे इकडं काही असं नाही बोलत की पैसे द्यावे लागते, काय करावं लागते, पण इकडं नाही बोलावं लागत का की त्यांच्या इकडचा कार्ड आहे.
हा पूर्ण एरिया कर्नाटकचा आहे.
मला ते ना खेळायला मम्मी.
आता आम्ही जेवण्यासाठी या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. मुलांना भुकाही लागलेल्या आहे.
बस.
काय खायचं ओमला? हो. काय खातो ओम? ओम काय खाते? कांदा खातो. छान आहे रोटी, छान आहे रोटी. वैशू, छान आहे का?
आता संध्याकाळी जेवायचं नाही, लाडू खायचे.
आता आम्ही जेवण करून प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर कर्नाटकला जाण्यासाठी अर्धा रूट आम्ही आता कंप्लीट केलेला आहे. तर 400 किलोमीटरचं अंतर आता प्रवासासाठी राहिलेलं आहे.
लयच फॅन आहेत बाई इकडं. मोठाले आहेत उंचीवर नारळीचे.
मामा येत होते.
हुबळी का काय?
हुबळीला, हुबळी पाठीमागच गेलो ते.
गेली का पाठीमाग?
का तिथे मग?
हा, सगळं हुबळीला होता ना तो. का भारी बाग आहे.
चांगलं नाही मग.
हा, मुंबईवरून बँगलोरला पोहोचण्यासाठी आम्हाला 12 घंटे लागलेले आहेत. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. तर आम्ही आता बँगलोरमध्ये पोहोचलेलो आहोत. मुंबईवरून बँगलोरला येण्यासाठी 1000 किलोमीटरचं अंतर आहे. तर आम्ही 12 घंट्यामध्येच ते कव्हर केलेलं आहे. आता आपण 10 मिनिटांमध्येच फायनली घरी पोहोचणार आहोत. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.